नमस्कार, आज आपण करमाळा शहरातील अ, किल्ला विभागात या ठिकाणी आलेलो आहोत. एक खरं तर ही किल्ला वेस आहे, मंदिर आहे या ठिकाणी आणि एक जुनं मंदिर आहे किल्ल्यामध्ये. हा किल्ला म्हणजेच राजे रावरांबाचा हा जुना किल्ला आहे. आज आपण आलेलो आहोत आणि ह्याच रस्ता होता तो अत्यंत बिकट असा यातला एरिया झाला होता. तर या संदर्भात अ, ह्याच मार्गाच्या संदर्भात येथील जे माजी नगरसेवक आहेत करमाळा नगरपालिकेचे अ, फारुख जमादार यांनी हा जो रस्ता आहे, हा जो येथील जो भाग आहे याचं एक टेंडर निघलं होतं आणि या टेंडरच्या संदर्भात अ, इथे अ, त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की बाबा हे लवकर व्हावं आणि मुदत संपून गेली होती त्या टेंडरची. मग त्यानंतर अ, जे फारुख जमादार आहेत यांनी आंदोलनाचा इशारा दिला, उपोषणाचा इशारा दिला. त्यानंतर त्यांना आश्वासन मिळालं आणि आश्वासन मिळाल्यानंतर हे काम सध्या आता सुरू झालेलं आहे. तर आपल्या सोबत आहेत, नेमकी काय त्यांची या विषयाची काय प्रतिक्रिया आहे हे आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. जमादार साहेब नमस्कार. अं, काय कामात नेमकं काम कोणतं होतं आणि काय सांगाल या कामाविषयी?
हे महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेतून शासनाच्या अनुदानातून हे काम साधारण नऊ साडेनऊ लाख रुपयाचं हे काम हो- होतं. मारुती मंदिर अं, परिसरात कॉन्क्रिटीकरण करणे. तर ह्या कामाची निविदा वर्क ऑर्डर सात आठ दोन हजार चोवीस रोजी नगरपालिकेने सदर ठेकेदाराला दिली होती. सहा महिने मुदत झाल्यानंतर सहा दोन दोन हजार पंचवीस ला त्या कामाची मुदत संपली. त्यानंतरही ठेकेदारांनी काम न केल्यामुळं मला फा- मी सदर काम चालू करण्यासाठी अनेक वेळा अर्ज द्यावा लागले, त्यानंतर अ, उपोषणाची नोटीस द्यावा लागली आणि त्यानंतर ज्या दिवशी मी उपोषणाला बसणार होतो सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी, त्या दिवशी मला स्वतः शिवसाहेब माननीय सचिनजी तपसे साहेब आणि बांधकाम अभियंता आकाश वाघमारे साहेब यांनी बोलवून सांगितले की बाबा आम्ही त्वरित काम चालू करू, तुम्ही काही उपोषणाला बसू नका, असा शब्द दिल्यामुळं मी सतरा मार्च रो रोजीचं उपोषण रद्द केलं. त्यानंतर थोड्याशा अशा अडचणी आल्या की पुरातन विभागाचं काम चालू होतं आणि त्यामुळं थोडंसं त्यांनी सांगितलं, आपल्याला विनंती केली की बाबा हे काम झाल्यानंतर आपण चालू करू आणि मग हे काम संपल्यानंतर सध्याचं काम चालू झालं. पण ह्याला जवळजवळ आठ महिने झाले, आठ ते दहा महिने.
ते पूर्ण संघर्ष करावा लागला. ते पाठपुरावा करूनच हे काम करून घेतलं. या सदरचं काम हे आमच्या प्रभागात प्रभागातच असून या प्रभागातून आम्हाला दोन वेळा संधी मिळाली नगरपालिकेमध्ये प्रतिनिधित्व करण्यासाठी जवळजवळ दहा वर्ष.
प्रतिनिधित्व त्याच त्याच भाग मला वाटतं आणि त्याच भागाची अशी अवस्था कुठेतरी एक चुकीची होती.
त्यामुळेच आपण ह्यासाठी संघर्ष केला, अनेक वेळा त्यांना विनंती केली आणि त्या पद्धतीने ठेकेदाराने हे काम चालू केलेलं आहे. आणि ठेकेदाराकडनं अपेक्षा आहे की हे चारशे वर्षाचं पूर्वीचं मंदिर आहे आणि इथं एक चांगल्या पद्धतीचं काम व्हावं अशी मी त्यांना विनंती केली.
चांगल्या दर्जाचं काम. सध्या जर हे काम पाहिलं तर हे काम महागच व्हायला पाहिजे होतं, परंतु हे कामाला बराच वेळ गेला. काय सांगाल नेमकं कशामुळे, काय ठेकेदारांना तशी काय कारणं सांगितली का, किंवा नगरपालिकेमध्ये आपण उपोषणाचा म्हणजे उपोषण करा करावं लागणार होतं ह्या कामासंदर्भात, मग ही चालढकल का केली किंवा ठेकेदारांना का वेळेवरच हे काम केलं नाही, काय सांगाल याविषयी? या पुढे सरका तुम्ही. हा,
मुळात हे काम मंजूर झाले काय झाले कोणालाच कल्पना नव्हती. ज्यावेळेस मी असंच नगरपालिकेत एका कामासाठी गेला असताना मला हे लक्षात आलं की बाबा इथलं काम मंजूर झालेलं आहे, टेंडर दिलेलं आहे काय, परंतु का होत नाही काय. मी ह्यासाठी मग मला प्रत्येक वेळी अर्ज द्यावा लागला नगरपालिकेमध्ये. वेळ प्रसंगी मला उपोषणाची बी नोटीस द्यावा लागली. सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मी उपोषणाला बसणार आहे अशा पद्धतीचं मी तिथं निवेदन पण दिलेलं होतं. त्यानंतर सी ओ साहेब आणि बांधकाम अभियंत्यांनी माझ्या अर्जाची दखल घेऊन तावा त्वरित काम चालू करण्याचं आश्वासन दिलं. त्या पद्धतीने आज काम सुरू झालेलं आहे.
आता खरं तर तुम्ही आता तुमच्या प्रयत्नाने कुठंतरी हे कामाला मूर्त रूप येत आहे. काम चांगलं दर्जेदार क्वालिटीचं व्हावं यासाठी काय कशी यंत्रणा लावली, काय कसं लक्ष देता या ठिकाणी?
मी दररोज दोन तीन वेळा इथून चकरा मारतो, पण मी जी ठेकेदार आहेत त्यांना विनंती केली की बाबा हे मंदिराचं काम आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही कुठलंही समजा अपेक्षा न ठेवता एक चांगलं काम करा अशी मी त्यांना विनंती केली. त्या पद्धतीने ती समक्ष उभं राहून काम करून घेत आहे.
नक्कीच हे होते फारुख जमादार, जे करमाळा नगरपालिकेचे दोन वेळेसचे माजी नगरसेवक होते. त्यांनी या ठिकाणी जर पाहिलं तर हे या ठिकाणी आता सध्या त्यांच्या प्रयत्नातून काम सुरू आहे. म्हणजे कामच हे या नगरपालिकेला मिळालेलं आहे का नाही किंवा हे काम मंजूर आहे का नाही हेच माहित नव्हतं. परंतु त्यांनी ज्यावेळेस या सर्व गोष्टींची चौकशी केली त्यावेळेस कळलं की बाबा हे काम आहे आणि हे काम रखडत पडलेलं आहे, कामाची मुदत संपलेली होती तरी सुद्धा काम सुरू नव्हतं. आणि ज्यावेळेस आता त्यांनी उपोषणाचा इशारा दिला त्यावेळेस मुदतीत हे सदरचे काम सुरू करण्याचा आता या ठिकाणी नगरपालिकेने मंजूर केल्यानंतर आता कुठेतरी ह्या कामाला मूर्त रूप येताना दिसत आहे. या ठिकाणी आपल्यासोबत तर हे ठेकेदार या ठिकाणी आहेत, आपण त्यांचीही एक प्रतिक्रिया जाणून घेऊया. तुमचं नाव काय?
माझं नाव प्रीतम भगत.
नेमकं आता इथं जे काम आहे हे काम नेमकं वेळ कालावधी संपून गेला होता तरी सुद्धा का वेळेत का सुरू झालं नाही?
अ, त्याचं महत्त्वाचं कारण असं की अ, रामनवमी होती, त्यानंतर मा मा हनुमान जयंती होती. या दोन जयंत्याशिवाय बाकीचे अ, मिरवणुकीचा मार्ग हाच आहे, पण त्यामुळं ते का- त्यांच्या मिरवणुकीला अडथळा नको म्हणून आपण हे काम उशीर चालू केले.
परंतु हे काम साधारणतः किती दिवसाचं आहे?
हे कामाची मुदत सहा महिने होती.
नाही नाही, पण हे आता जर तुम्ही हातात घेतलं काम करायला तर हे साधारणतः किती दिवसामध्ये पूर्णत्वास येतं?
आता हे पहिल्यापासून जर करायचं म्हटलं तर खोदई आणि ते सगळं करायचं म्हटलं दहा पंधरा दिवस लागतात.
म्हणजे मग आता सध्या हे दहा पंधरा दिवसाचे काम होणार आहे तरी सुद्धा आता लोकांची जी अपेक्षा आहे की बाबा कुठंतरी काम एकदम क्वालिटीचं व्हावं, जुनं मंदिर आहे, काय कामाची कशी क्वालिटी असणार आहे, किती दिवस टिकेल, काय काय आहे
कामाची क्वालिटी हे थर्ड पार्टी रिपोर्ट आपले असते, आपण सगळे टे टेस्टिंग करूनच घेतो आणि काम कमीत कमी दहा वर्ष तरी काय होणार नाही या कामाला.
आता जमादार साहेबांनी उपोषणाचा इशारा दिला त्यानंतरच हे काम सुरू झालेलं आहे. त्याच्या आधी सुद्धा काम सुरू होऊ शकत होतं तरी काम म्हणजे आता तुम्ही ही कारण सांगितली पण उपोषणाचंच का हत्यार उपसावं लागतंय?
नाही, ते मी नाही सांगू शकत.
नाही, म्हणजे तुम्ही काम विहित वेळेत जे आहे ते करणं गरजेचं होतं.
हा, मग ते विहित वेळेतच करायचं होतं, पण या सगळ्या म- तुम्हाला जे मगाशी सांगितलं हे सगळे कारण होतेच, शिवाय बाकीच्या मिरवणुकाही होत्या.
आता आता सध्या पावसाचा काही अडथळा येऊ शकतो
काही नाही, पाऊस एवढा नाहीये, काही प्रॉब्लेम येत नाही.
का? आपण जर पाहिलं तर हनुमान मंदिराचा हे जो परिसर आहे या ठिकाणचं ह्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू आहे. ठेकेदार प्रीतम भगत हे आहेत, यांनी सुद्धा ह्या कामाच्या दर्जाविषयी सांगितलं आहे. कमीत कमी निदान दहा वर्ष तरी आता या कामाला म्हणजे काय होऊ शकत नाही अशा प्रकारचं आम्ही त्याच क्वालिटीचं दर्जेदार काम आम्ही यार आहोत. तर जे फारुख जमादार आहेत यांनी सुद्धा ह्या कामाविषयी मी स्वतः वैयक्तिक या ठिकाणी लक्ष देतोय आणि काम हे चांगलं द चांगल्या दर्जाचं क्वालिटीचं करून हे घेणार आहे अशा प्रकारचं या त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे असे करमाळा शहरातले अनेक काम आहेत, लोकप्रतिनिधींनी स्वतः वैयक्तिक लक्ष देऊन अशा प्रकारचे जे लोकांच्या हिताचे जे काम आहे ते चांगल्या दर्जाचे करून घेणं गरजेचं आहे. तरी सध्या जे काम सुरू आहे दर्जेदार होणं तितकंच गरजेचं आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन प्रशांत भोसले सह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.